पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या 103व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा. डोनाल्ड ट्रंप तापट स्वभावाचे तर आम्ही महातापट आहोत, रामदास आठवले.
अमेरिकेमध्ये आपल्या देशातले असंख्य लोक आहेत. जवळजवळ 51 लाखापेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी राहतात. बिझनेसमध्ये आणि सर्व क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आपले लोक आहेत. आणि सध्या तुम्हाला घाबरण्याचं कारण अजिबात नाही, कारण मी रिपब्लिकन पार्टीचा आहे आणि डोनाल्ड ट्रम्प यांची सुद्धा रिपब्लिकन पार्टी आहे. तर त्या ठिकाणी आपले लोक सुरक्षित आहेत. मध्यंतरी थोडा अन्याय झाला. ज्या लोकांकडे विजा नाही अशा पद्धतीचे अनेक वर्ष लोक त्या ठिकाणी राहत होते आणि डोनाल्ड ट्रम्प आले आणि त्यांनी हातगड्या लावून त्यांना इकडे पाठवलं आपल्या देशामध्ये. तर हातगड्या लावण्याची आवश्यकता नव्हती, पण डोनाल्ड ट्रम्प थोडेसे तापट स्वभावाचे आहेत. ते तापट स्वभावाचे असते तर आम्ही महातापट आहोत आम्ही. पण ठीक आहे, अमेरिकेसोबत व्यापारामध्ये आपले संबंध अत्यंत चांगले आहेत. तर आपले लोक तिथे अमेरिकेमध्ये आहेत आणि इंग्लंडमध्ये सुद्धा आपले 40-50 लाख लोक आहेत. म्हणजे इंग्रजी तर 150 वर्ष राहिले, पण आपले लोक 500 वर्ष झाले ते तिथून हटणार नाही.
वाळवा येथे क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या 103व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमात वैभव नायकवडी यांनी प्रास्ताविक केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, माजी IAS अधिकारी अविनाश धर्माधिकारी, गौरव नायकवडी, शिवाजीराव काळुगे, RS Chopde, Veerdhaval Naikwadi, Sushma Naikwadi, Nandini Naikwadi, sarpanch Sandesh Kamble आदी उपस्थित होते.